हॅलो. आजारपण महाकठीण असं म्हणतात आणि आजार काय आपल्या प्रत्येकालाच होत असतात. आता शेवटी माणूस आहे म्हटल्यावर कधी ना कधी कुठेतरी कुठला तरी आजार हा होणारच. आणि आपली हे जे शरीर आहे ना, आपली ही जी बॉडी आहे ती एक मशीन आहे. म्हणजे आपलं मेन कंट्रोल असतो तो मेंदूकडे आणि आपल्या हार्टकडे. मग या दोन्हींचा समतोल साधून आपल्या शरीरातले अनेक अवयव काम करत असतात. मग कधी कधी ते अवयव थकले की हृदय किंवा मेंदू त्यांना ऑर्डर देतं की आता तुम्हाला आजार होणार आहे. आणि ते आपल्याला माहिती नसतं, ते आतले अवयव आपल्याला त्यांच्या अशा थोड्याशा वेगळ्या वागण्यातनं जाणवून देतात. म्हणून त्याला म्हणतात आपण आजारी पडतो. हा, आता आजारी पडण्याची व्याख्या काही अशी ढोबळमनाने किंवा अशी सो कॉल्ड नाही आहे, पण मी आपली मला जी वाटली ती मी सांगितली. तर आजारपण हे प्रत्येकालाच नकोसच असतं. कोणाला आजार हवा असेल मला सांगा? कारण आजार म्हटलं की औषधं घेणं आलं, मग इंजेक्शन घेणं आलं, कधीतरी खूप मोठा आजार असेल तर ॲडमिट होणं आलं. आणि या सगळ्यात आपली रोजची जी बसलेली घडी आहे ती आपोआप मोडणं आलं. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी निस्तरणं आपल्याच माथ्यावरती येऊन पडतं. ती म्हण नाही का, आधीच झालं थोडं त्यात व्यायाने धाडलं घोडं, अशातली गत आहे. अहो तुम्हाला खरं सांगायचं तर माझ्या बाबतीतला हा प्रकार आहे. मध्यंतरी मी तुम्हाला डेंग्यूबद्दल सांगितलं होतं. आता सध्याच्या काळात मला कावीळ झाली होती म्हटलं मी. तर कावीळ झाली म्हटलं तर मला काही समजे ना काय असतं हे, पण काय एवढं काय त्याच्यात. तापही नव्हता, पोटात दुखत होतं, थोडंसं नॉशिएटिंग वाटत होतं, म्हणजे असं आधेमध्ये उलटी आली आहे असं वाटत होतं. आणि जेवण तर काही जातच नव्हतं आणि झोप येत होती प्रचंड. पोटात खरं मात्र खूप दुखत होतं, काही समजे ना काय होतंय. एकदा सोनोग्राफी केली तर तो रिपोर्ट नॉर्मल आला. एक 4 दिवसांनी केली, त्यानंतर बघितलं तर त्या रिपोर्टमध्ये हेपॅटायटिस ए असं लिहून आलं. मला काही समजे ना, म्हटलं आता हे काय आहे. बरं, घरीच आई बाबा डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की काहीही नाही, बाहेरचं खाऊन कावीळ झालेली आहे, त्यामुळे आता पुढचे 2 महिने बाहेरचं सगळं खाणं बंद, घरी जे सांगीन तेच खायचं, उकळलेलं पाणी जे गार केलेलं आहे ते प्यायचं आणि कंटिन्यू प्यायचं. कारण या सगळ्यात मुख्य म्हणजे आपलं जे लिव्हर आहे त्याला सूज आली होती आणि त्याच्यामुळे त्रास होत होता. मग लिव्हरला सूज आली म्हटल्यावर अन्न पचवण्याचं काम कोण करतं? लिव्हर. त्यातले काही ज्युसेस जे असतात त्याच्यामुळे अन्न सिक्रिशन व्हायला मदत होते.
मग या सगळ्या गोष्टींना कुठेतरी त्रास झाला आहे, हे यंत्र बिघडले, मग ते यंत्र पूर्ववत होण्यासाठी औषधं आणि रेस्ट, काही जड गोष्टी न उचलणं, घरातलं सगळं खाणं, भरपूर पाणी पिणं, लिंबू सरबत आणि सतत हायड्रेटेड राहणं, या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं होतं. मग काय, त्या करणं चालू झालं आणि असं करत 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 2-3 महिने असेच गेले. हां, कावीळ झाली की सगळं पिवळं दिसतं असं म्हणतात, ही म्हण आहे. पण ती काहीतरी पिवळं न दिसण्याची पण एक कावीळ असते, त्याला काय म्हणतात मला मेडिकल भाषेतला शब्द खरंच माहिती नाही. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर तुम्ही मला सांगू शकता. एर्टिक हेपॅटायटिस का काहीतरी म्हणतात, मला खरंच माहिती नाही, मी उगाच चुकीचं सांगण्यात अर्थ पण नाही. ते तसं होतं. मला सुरुवातीला जे जे लोकं भेटली त्यांनी पहिल्यांदा माझे असे डोळे बघितले, हात बघितले, पिवळेच नव्हते. मग मी त्यांना सांगितलं की असे असे आहे आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं की ते काही पिवळं वगैरे नाही आहे, पण हिपॅटायटिसची लक्षणं आहेत, ब्लड टेस्टमधून आणि सोनोग्राफीतनं ते लक्षात येते. म्हटलं ठीक आहे. मग काय, 2 महिने काळजी घेणं चाललं आहे, अजूनही घेणं चाललं आहे, कारण अजून जर खाल्लं आणि त्या लिव्हरचा जो काउंट असतो तो वाढला किंवा आधी जसा वाढला होता तसा वाढला तर परत कोण निस्तरत बसणार. बरं, माझी परीक्षा आहे आता मंथ एंडला, थेरी परीक्षा, पेपर लिहायचे 3-3 तास बसून, मग करणार काय? मग म्हटलं की नकोच. असो, त्यामुळे मीही काळजी घेते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, मे महिन्यातलं अक्षरशः पान कॅलेंडरमधनं गायब झाल्यासारखंच आहे. जून महिना यायच्या आधीच एवढा पाऊस पडतो, मग जून महिन्यात काय होईल याचा विचार करा. ते सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या या दिवसात आपण सगळ्यांनी आपली काळजी घेऊया, कोणीही आजारी नको पडूया. शक्यतो खाताना आपण थोडीशी काळजी घेऊन खाऊया, म्हणजे आपल्या तब्येतीकडे आपली हेळसांड होणार नाही किंवा दुर्लक्ष होणार नाही. तर तुमचे असे कुठले अनुभव असतील तर मला शेअर करायला विसरू नका. Okay, bye bye.